नमस्कार मित्रांनो, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित शाळा शिक्षक भरती जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक, पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती. कॉलेजचे नाव गुरुनानक विज्ञान महाविद्यालय, बल्लारपूर. संस्थेचे नाव, संस्था कोड दिला आहे. संस्थेचे नाव गुरुनानक सेवा समिती, ॲड्रेस विरूर, जिल्हा चंद्रपूरद्वारा संचालित गुरुनानक विज्ञान महाविद्यालय, बल्लारपूर, जिल्हा चंद्रपूर. कनिष्ठ महाविद्यालय शंभर टक्के अनुदानित पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने खालीलप्रमाणे शिक्षक सेवक नेमणे आहेत. मित्रांनो, हे कनिष्ठ महाविद्यालय शंभर टक्के अनुदानित आहे आणि पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने खाली दिलेले रिक्त जागा प्रमाणे शिक्षक सेवक किंवा शिक्षण सेवक नेमणे आहेत किंवा नेमण्यात येत आहेत. विषय विषय दिले आहेत. पहिला विषय आहे इंग्रजी एक जागा, भौतिकशास्त्र दोन जागा, गणित एक जागा आणि भूगर्भशास्त्र एक जागा. असे विषय आणि जागा या पद्धतीने दिले आहेत. आरक्षण आहे अनुसूचित जाती दोन जागा, शेड्यूल कास्ट दोन जागा, एक महिलाकरिता आहे. त्यानंतर आहे अनुसूचित जमाती शेड्यूल ट्राईब्स एक जागा, विजा अ विमुक्त जाती अ एक जागा, भजब एक जागा. अशा पद्धतीने दिल्याप्रमाणे आरक्षणाप्रमाणे या ठिकाणी जागा भरण्यात येत आहे. कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक या पदाच्या या ठिकाणी जागा दिल्या सॉरी जागा भरण्यात येत आहे. विषय दिले आहे इंग्लिश, फिजिक्स, मॅथमॅटिक्स आणि भूगर्भशास्त्र. इन्फॉर्मेशन सूचना एक, शासकीय अटी व शर्ती नियमानुसार अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी जाहिरातीच्या अनुषंगाने पदांसाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावेत. अधिक माहितीकरिता महाविद्यालयाच्या संकेतस्थळाला भेट द्यावी. दोन, संकेतस्थळ संकेतस्थळ दिले आहे W W W dot G N college dot C O dot in. Sardar Naginder Singh Soni, अध्यक्ष, गुरुनानक सेवा समिती, विरूर. डॉक्टर बी एम बहिरवार, प्रप्राचार्य, गुरुनानक विज्ञान महाविद्यालय, बल्लारपूर. जाहिरात क्रमांक दोन, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन. संस्था कोड संस्थेचा कोड दिला आहे. साधना एज्युकेशन सोसायटी, गडहिंग्लज संचलित साधना विद्यालय, ॲड्रेस गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर, इंग्रजी माध्यम. या खाजगी शंभर टक्के अनुदानित प्राथमिक शाळेत खालील नमूद केलेल्या शिक्षणसेवक पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत धारण करत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय तपशील. अनुक्रमांक एक, वर्ग पहिली ते चौथीकरिता माध्यम इंग्रजी. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता H S C D Ed, बारावी डी एड. विषय सर्व विषय सर्व विषयाकरिता शिक्षकाची नेमणूक करण्यात येत आहे. इयत्ता पहिली ते चौथीकरिता पदसंख्या एक जागा. T E T oblique C T E T T E T paper one किंवा C T E T paper one उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आरक्षण अनुसूचित जमाती, शेड्यूल ट्राईब. त्यानंतर अनुक्रमांक दोन, वर्ग इयत्ता पहिली ते चौथी माध्यम इंग्रजी. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता H S C D Ed, बारावी डी एड. विषय सर्व विषय. पदसंख्या एक जागा. T E T paper one किंवा C T E T paper one उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आरक्षण इतर मागास प्रवर्ग, O B C, other backward class या प्रवर्गातून ही जागा भरण्यात येईल. त्यानंतर अनुक्रमांक तीन, वर्ग पहिली ते चौथी माध्यम इंग्रजी. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता H S C D Ed. विषय सर्व विषय. पदसंख्या एक जागा. T E T paper one किंवा C T E T paper one उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आरक्षण S C B C S C B C प्रवर्गातून ही जागा भरण्यात येणार आहे. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन. एकत्रित मानधन रुपये सोळा हजार रुपये मानधन या तीनही पदासाठी इयत्ता पहिली ते चौथीकरिता मिळणार आहे. या ठिकाणी इन्फॉर्मेशन सूचना, सर्वसाधारण सूचना. एक, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस, T A I T, Teachers Aptitude Intelligent Test म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. दोन, इच्छुक व अर्हता धारण करणारे उमेदवार ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र पदासाठी पसंतीक्रम नमूद पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावेत. तीन, इंग्रजी माध्यमाच्या उमेदवारास प्राधान्य दिले जाईल. चार, उमेदवारांनी शासनाच्या हे दिलेले संकेतस्थळ आहे H double T P S double slash Mahateacher recruitment dot O R G dot in हे संकेतस्थळ दिले आहे. या संकेतस्थळावर सविस्तर माहिती सविस्तर माहिती सूचनांचे अवलोकन करून स्वतःची खात्री करूनच अर्ज करावेत. सचिव, साधना एज्युकेशन सोसायटी, गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. जाहिरात क्रमांक तीन, पवित्र पोर्टलमार्फत भरती. संस्थेचे नाव संस्थेचे नाव दिले आहे यशवंत शिक्षण प्रसारक संस्था, मांडवी. ॲड्रेस तालुका कळमेश्वर, जिल्हा नागपूरद्वारा संचालित. विद्यालयाचे नाव आदर्श विद्यालय, मांडवी.
संस्था कोड, संस्थेचा कोड दिला आहे. शंभर टक्के अनुदानित माध्यमिक शाळेत पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने शिक्षण सेवक नेमणे आहे. मित्रांनो, शंभर टक्के अनुदानित माध्यमिक शाळा आहे. या माध्यमिक शाळेत पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने शिक्षण सेवक भरती करण्यात येत आहे. माध्यम मराठी, विषय गणित विज्ञान, मॅथ्स सायन्स, इयत्ता नववी ते दहावीकरिता. आरक्षण विजा अ, विमुक्त जाती अ, पद पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. गणित विज्ञान या विषयाची इयत्ता नववी ते दहावीकरिता. इन्फॉर्मेशन सूचना: शासकीय अटी व शर्ती नियमानुसार अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी जाहिरातीच्या अनुषंगाने पदासाठी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावेत. तर पोर्टलवरच तुम्हाला पसंतीक्रम या जाहिरातीचा द्यायचा आहे अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी. श्रीमती व्ही व्ही मेटकर, अध्यक्ष, यशवंत शिक्षण प्रसारक संस्था, श्री ए व्ही फुटाणे, सचिव, यशवंत शिक्षण प्रसारक संस्था, मांडवी, तालुका कळमेश्वर, जिल्हा नागपूर. क्रमांक चार, त्वरित पाहिजेत. Doctor V J Patil public school, Kandalgaon या माध्यमिक शाळेमध्ये अनुदानित व विना अनुदानित विभागामध्ये त्वरित शिक्षक भरणे आहेत. शाळेचे नाव आहे doctor V J Patil public school, address Kandalgaon. ही माध्यमिक शाळा आहे. या माध्यमिक शाळेमध्ये अनुदानित व विना अनुदानित विभाग आहे. या अनुदानित व विना अनुदानित विभागामध्ये त्वरित म्हणजेच अर्जंटली शिक्षक भरती करण्यात येत आहे. अनुक्रमांक, तपशील, विषय, एकूण पदे, पद, रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, तपशील. शैक्षणिक पात्रता आहे बी ए बी एड किंवा एम ए बी एड ही शैक्षणिक पात्रता आहे. विषय मराठी, एकूण पदे एकूण दोन जागा मराठी विषयाच्या भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक दोन, शैक्षणिक पात्रता आहे बी ए बी एड किंवा एम ए बी एड चालेल. विषय हिंदी, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक तीन, शैक्षणिक पात्रता B A B Ed oblique M A B Ed, विषय इंग्रजी, एकूण पदे दोन जागा भरण्यात येत आहे इंग्रजी विषयाच्या. त्यानंतर अनुक्रमांक चार, शैक्षणिक पात्रता B S C B Ed किंवा M S C B Ed, A group, विषय गणित, गणित विषयाच्या एकूण पदे एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक पाच, शैक्षणिक पात्रता B S C B Ed किंवा M S C B Ed, B group, विषय सायन्स विज्ञान, एकूण पदे दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक सहा, शैक्षणिक पात्रता बी पी एड किंवा M P Ed, B P Ed चालेल किंवा एम पी एड चालेल, विषय शारीरिक शिक्षण, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक सात, शैक्षणिक पात्रता बी एस सी प्लस संगणक कोर्स पूर्ण, विषय संगणक कॉम्प्युटर, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक आठ, शैक्षणिक पात्रता A T D oblique A M संगीत ज्ञान असल्यास प्राधान्य. म्युझिकचे किंवा संगीताचे नॉलेज असल्यास अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. विषय कला ऑब्लिक संगीत. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक नऊ वॉचमन, पदाचे नाव वॉचमन, शैक्षणिक पात्रता दहावी किंवा बारावी, एक पद भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक दहा, पदाचे नाव शिपाई मावशी, शैक्षणिक पात्रता इयत्ता दहावी, एकूण चार पदे भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक अकरा, पदाचे नाव school bus driver, heavy licence व बॅच बिल्लाधारक, एकूण पदे एकूण पंधरा जागा स्कूल बस ड्रायव्हरच्या या ठिकाणी भरण्यात येत आहे.
इन्फॉर्मेशन सूचना: इच्छुक उमेदवारांनी सर्व मूळ कागदपत्रे म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स प्लस एक झेरॉक्स संचासह, या ओरिजिनल कागदपत्राचा एक झेरॉक्स संच या संचासह स्वखर्चाने मुलाखतीसाठी, इंटरव्ह्यूसाठी संस्था कार्यालयात सोमवार दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी म्हणजे साडेदहा वाजता उपस्थित राहावे. अनुदानित विभागासाठी टी ई टी उत्तीर्ण असणे आवश्यक. उमेदवारांना स्पष्ट सूचना आहे, अनुदानित विभागासाठी जर तुमची नेमणूक होत असेल तर या ठिकाणी अनुदानित विभागामध्ये टी ई टी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, बंधनकारक आहे. तीन, शिक्षक भरतीचा अंतिम निर्णय संस्थेचा राहील. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक दिला आहे. पहिला संपर्क क्रमांक nine five four five seven four six zero six zero, दुसरा संपर्क क्रमांक eight one four nine seven five three double eight six. Chairman doctor V J Patil public school, Kandalgaon, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.